वीस sure. ते पंचवीस मिनिटांचा लगेच केला का फोन फोन म्हणजे सर जमाव जेवढा होता की मला कारण ते कोणाचं ऐकत पण त्याचा हात पण पकडला त्यांनी कम्प्लेंट प्रमाणे मी गुन्हा दाखल केला पण साहेब आता हे तर तिने मला आज सांगितलं कारण मी पण गुजरातला मी आज सकाळी आले काल तसं सगळ्यांशी माझं बोलणं झालं पण मी आज चोवीस मी तिला तेही असं कापून गेलो कारण तो माहोल बघून आज मी सकाळी सकाळी त्यांना घेऊन बसली त्या इने मला चोवीसचं सांगितलं मग हिच्याशी बोलली की आता ठीक आहे त्यांना इतकं नाही कळत की नेमकं काय काय नाही तर मी हिच्याशी पण बोलली की बाबा तर मग त्यांनी मला व्यवस्थित सांगितली की असं असं झालं मला कापून कशी ह्या सगळ्या मैत्रिणी या सगळ्या ग्रुपमध्येच गेल्या त्यांना म्हटलं की तुम्ही मुली जाण्यापेक्षा या सगळ्यांना सोबत घेऊन जाण गर्दी असतंच तिथं दरवर्षीच आहे मला वाटतं माझ्या मी आता कालच चार्जार दरवर्षी दिवशी मागेश साहेब पण तुमच्या संपर्कात त्या सगळ्या पण त्या मुलाला अरेस्टच झाली नाही ना मागची याच्यात झाली आता नंतर जसं जसं गावात माहीत पडला तर ह्या मुली पण सकाळी आलं आता हे पण म्हणतात की आम्ही शाळेत जातो तेव्हा अशाच प्रकार आमचे सोबत करतात